अशा छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लहान मुलांसाठी खूप छान रेसिपी आहे, झटकीपट बनते आणि मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बटाट्यांना हाताने मॅश करून घेतलेले आहेत. बटाटे मॅश करण्यानंतर मी याच्यामध्ये Schezwan चटणी टाकलेली आहे. इथं 1.5 स्पून मी Schezwan चटणी घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. Schezwan चटणी टाकून घेतलेली आहे. इथं एक हिरवी मिरची चिरून घेतलेली ती टाकून घेतलेली आहे. इथं मी चिली सॉस घेतला 1 स्पून, ते टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी आता कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. 1.5 स्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेतलेले गरजेनुसार. आता याच्यामध्ये आपल्याला Maggi Masala टाकून घ्यायचा आहे. Maggi Masala टाकून घेतला आहे. याच्यामध्ये आता अर्धा स्पून चटणी घेतलेली लाल, तीही टाकून घेतलेली आहे. आणि इथे मी कच्ची मॅगी घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्याचा चुरा करून घेतलेला आहे. चुरल्यानंतर आता ह्या मॅगीला आपल्याला बटाट्याचं जे सारण आपण बनवतोय त्याच्यामध्ये हे मॅगी आता आपल्याला टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बारीक चुरा करून घ्यायचा आहे. आता याला या बटाट्याच्या सारणमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर याच्यामध्ये आता वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, टाकून घेतलेली आहे. आता याला सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी छान सारण बनवून घ्यायचं आहे याचं. एक गोळा तयार करून घेणार आहोत आपण इथं. मस्तपैकी गोळा तयार करून झालेला आहे. आता याचे छोटे छोटे असे थोडं थोडं सारण घेऊन हातावरती गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त मोठेही नाही, जास्त छोटेही नाही, अशा पद्धतीने गोळे तयार करत जायचंय आपल्याला.
लहान मुलांसाठी ही रेसिपी खूप छान आहे. मुलांना नेहमी असं चटपट खायला आवडतं, म्हणून ही रेसिपी लहान मुलांसाठी. तुम्ही टिफिनलाही दिली तरी चालेल. सकाळीच्या गडबडीत आपल्याला पोळी वगैरे करायला जमत नाही, तर अशा पद्धतीने झटकीपट होतात. 10 ते 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी करून होते मस्तपैकी. बघा, मुलांना पण आवडते असं चटपट खायला. अशा पद्धतीने मी इथं असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. कढाईवरती मी पहिलेच गरम तेल करून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून घेतलेला आहे. इकडचा गरम तेल आधीच करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला हे सर्व गोळे सोडून द्यायचे तेलामध्ये. अशा पद्धतीने मी एक एक करून झाऱ्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत गोळे, कारण अंगावर एक एक गोळे टाकले की तेल उडतं, म्हणून अशाच पद्धतीने मी गोळे आता तेलामध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने हे गोळे तेलामध्ये आता सोडून दिलेले आहेत. दुसरेही गोळे उरलेले आहेत त्याच पद्धतीने मी तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि तळून घेतलेले आहेत. मस्तपैकी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या गोळ्यांना तळून घ्यायचं आहे छानपैकी मस्त. अशा पद्धतीने आता हे गोळे आपल्याला तेलामध्ये आलटीपलटी करत जायचं आहे आणि तळत जायचं आहे मस्तपैकी. या गोळ्यांना आता आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने बॉल आलटीपलटी करत गेलेली आहे मी छानपैकी. बघा, आता जवळपास हे मॅगी पकोडे तयार झालेले आहेत मस्तपैकी. आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे मॅगी पकोडे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बघा, तयार झालेले आहेत तळून, खूप छान आलेले आहेत मॅगी पकोडे मस्तपैकी. आता आपल्याला यांना एक प्लेटमध्ये काढून घ्यायचे. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप छान रेसिपी आहे मॅगी पकोडे. मुलांना पण असं चटपटीत खायला आवडतं. तुम्ही करून बघा, रेसिपी खूप छान आहे. कमी साहित्यात बनवलेली रेसिपी आहे.
अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, तुम्हाला इथं मी एक पकोडा अशा पद्धतीने तोडून दाखवते. बघा, मस्तपैकी किती छान आलेला आहे. वरून असा कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ आलेला आहे. मस्त खूप छान पकोडे आलेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा ही रेसिपी, मुलांना नक्की आवडेल. पैकी पुढच्या रेसिपीमध्ये सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. <laughs>